तर बघा काय बातमी आहे. राज्यात 9 वर्षात 50,000 पदांची मेगा भरती, MPCS police, शिक्षक, आरोग्य, पशुसंवर्धन विभागाचे नियोजन. राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः 42 विभागामध्ये सद्यस्थितीत 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. या शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थीच्या योजनाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या हेतून दरवर्षी 50,000 पदाच्या मेगा भरती नियोजन नवीन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणते पदे भरली जाणार याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत 10 लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय व याप्रमाणे आस्थापनामध्ये 6 महिन्याचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी 6 ते 10 हजार रुपयापर्यंत विद्यावेतन दिले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या त्या 6 लाख उमेदवारांपैकी 75% तरुण तरुणींनी शासकीय विभागामध्ये प्रशिक्षण पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आली. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागामार्फत रिक्त पदे पुढील 5 वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहे. दुसरीकडे यापूर्वी 30,000 शिक्षक भरती करण्याचे नियोजन केले होते, पण त्यातील 21,000 पदाचीच भरती झाली आहे. अजून 9,000 पदे रिक्त असून ते 70% प्रमाणात आहे. म्हणजे 30% जागा अजूनही शाळांमध्ये 15,000 शिक्षक कमी आहेत. त्यातही भरतीचे नियोजन सुरू आहे. कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा, विश्रामगृह विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल या विभागातील पदे पुढच्या 5 वर्षात भरले जाणार आहे. तर बघा, गृह पोलीस 7,000, शिक्षण सेवक 10,000, स्थानिक स्वराज्य संस्था 10,000, MPS 10,000 आणि पशुसंवर्धन अन्य विभाग 13,000 अशा प्रकारे हे नियोजन आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.